विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील यांच्या नेतृत्वाखालील संपूर्ण राज्यभर अल्पसंख्याक समाजातील प्रश्न, अडचणी, समस्या जाणून घेण्यासाठी आणि अजितदादांनी अल्पसंख्याकांसाठी घेतलेले निर्णय आणि कामाची माहिती अल्पसंख्याक समाजात पोहोचविण्यासाठीच राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नाईकवाडी हे महाराष्ट्र दौऱ्यावर असून प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान, मराठवाडा कार्याध्यक्ष सिद्दीकी हे देखील या दौऱ्यात सहभागी आहेत. राष्ट्रवादी भवन कार्यालयात याच अनुषंगाने सोलापूर शहर अल्पसंख्याक विभागाची आढावा बैठक संपन्न झाली. सोलापूर शहर राष्ट्रवादी भवन येथे अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिसभाई नाईकवाडी यांचे स्वागत ढोल, ताशे, हलग्याच्या कडकडाटात, फटाक्यांच्या आतिषबाजीत करीत पुष्पहार घालून मोठ्या उत्साहात जल्लोषात अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष अमीर शेख, कार्याध्यक्ष संजीव मोरे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी केले. बैठकीत संजीव मोरे यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले आणि सोलापूर अल्पसंख्याक विभागात ख्रिश्चन समाज बांधव मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचे सांगितले. यानंतर सर्व प्रमुख उपस्थित पाहुण्यांचे स्वागत शाल, पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. प्रास्ताविकेत अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख यांनी संघटनात्मक कामाचा आढावा मांडला. शहर कार्यकारिणी नेमलेली असून ती सक्रिय कार्य करीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उपक्रम अतिशय उत्साहात आम्हीच करत असून राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नाईकवाडी, प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली जोमाने करत राहू असा शब्द देत सोलापूर शहरात अल्पसंख्याक समाजाची संख्या मोठी असून शहरमध्ये विधानसभेत ती जास्त आहे, त्यामुळे शहरमध्ये विधानसभा राष्ट्रवादीला सोडवून घ्यावा असा ठराव मांडला. त्याला अनुमोदन कार्याध्यक्ष संजीव मोरे यांनी दिले. हा ठराव टाळ्यांच्या कडकडाटात एकमताने मंजूर करून त्याची प्रत अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिसभाई यांच्याकडे सोपवण्यात आली.